भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्याविषयी पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील एका युवकानं सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकल्यामुळे तालुक्यामध्ये तणाव निर्माण झाला असून या घटनेच्या निषेधार्थ आणि या तरुणाला अटक करून त्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी सकल वंजारी समाज आणि ओबीसी समाजाच्या सह मुंडे समर्थकांच्या वतीनं पाथर्डी बंद पाळण्यात आला आणि या बंदला 100% प्रतिसादही मिळाला. पाथर्डी शहर दिवसभर कडकडीत बंद होते. यावेळी सर्वपक्षीय मुंडे समर्थकांच्या वतीनं पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला होता. शहरातील नाईक चौकामधून सकाळी या निषेध मोर्चाला सुरुवात झाली. हजारो मुंडे समर्थकांनी पोलीस स्टेशनवर जात पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना निवेदन दिलं. यावेळी मोर्चेकरांनी या तरुणाला अटक करत कडक कायदेशीर कारवाई करावी आणि यापुढील काळात जातीय तणाव निर्माण होणार नाही याची प्रशासनानं काळजी घ्यावी अशी मागणी केली. तर दोन लहान मुलांच्या हस्ते प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी निवेदन स्वीकारलं. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की मतमोजणीपूर्वी पोलीस प्रशासनाकडून सर्व समाजाला शांततेचं आवाहन करण्यात आलं होतं. सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. यापुढील काळात समाजामधील सर्व घटकांनी व जाती धर्मातील लोकांनी जातीय सलोखा पाळावा, कोणीही सामाजिक शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी पुढाकार घेऊन या तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि या प्रकरणी कारवाई केली जाईल. लवकरच त्याला अटक करण्यात येईल असं आश्वासन मुटकुळे यांनी दिलं.
लोकांनी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना उद्देशून एक स्टेटस ठेवलं होतं. ते ज्यावेळेस आमच्या पोलीस विभागाच्या आणि आमचे आपले काही मित्र आहेत आमचे मुकुंद, अमोल वगैरे यांनी आमच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा असा असा काहीतरी प्रकार घडलेला आहे. त्यावर आम्ही पोलीस विभागाच्या वतीने आम्ही कुणालाही म्हटलं नाही की बाबा तुम्ही काहीतरी येऊन आम्हाला तक्रार द्या. आम्ही पोलीस विभागाच्या वतीने स्वतः पुढाकार घेऊन रात्री उशीर झाला तरीही रात्रभर आम्ही थांबून गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये काल मी स्वतः त्या आरोपीच्या पण घरी जाऊन आलेलो आहे. काल त्या गावात पण मी गेलो होतो. आरोपी तो गावात नाहीये, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहेच, त्याच्यामुळं त्याच्यात काही अडचण येणार नाही. आणि त्याच्यावर जी काही कायदेशीर योग्य कारवाई आहे, जी काही कायद्याने अभिप्रेत कारवाई आहे, ती कारवाई 100% होणार आहे आणि ती कारवाई लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु मला सर्व समाज बांधवांना आणि इतर समाजाच्या सुद्धा बांधवांना विनंती करायची आहे की आपण एकमेकाच्या श्रद्धास्थान जे असतात किंवा एकमेकाचे जे काही नेते असतात त्याविषयी कृपा करून कसल्याही प्रकारचं स्टेटस, रील किंवा इंस्टाग्रामवर स्टोरी असे काही प्रकार करून समाजामध्ये तेढ निर्माण होईल याचा प्रयत्न करू नये. या गोष्टींवर पोलीस विभागाची नजर आहे. आम्ही आता 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. स्वतः पोलिसांनी पुढाकार घेऊन गुन्हे दाखल करीत आहोत आम्ही. त्यामुळं आपणा सर्वांना विनंती आहे की हे जे आपलं खेळीमेळीचं आणि वातावरण आहे पाथर्डी शहरामध्ये कधीही जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये वाद किंवा वितुष्ट दिसून आलेले नाहीये. तरी यापुढेही आपण सर्व 18 पगड जाती आणि सर्व जाती धर्म एकत्रितपणे एकमेकाच्या सहकार्य करून राहू आणि एकमेकांबद्दल कसल्याही प्रकारे अपमानास्पद किंवा आक्षेपार्ह कमेंट, नोंदी किंवा इतर काही करणार नाही अशी मी आपणाला आवाहन करतो.
बैठ. पोलीस निरीक्षक मुटकुळे यांच्या आश्वासनानंतर मोर्चा स्थगित करण्यात आला. शिरापूर येथील एका तरुणाने मुंडे यांच्याविषयी सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकली होती. त्यामुळे संतप्त झालेले शेकडो युवक रात्री पोलीस स्टेशनला जमा झाले होते. वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करा अशी मागणी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्याकडे करण्यात आली होती. यामुळे काही काळ शिरापूर पोलीस स्टेशनला तणाव निर्माण झाला होता. या घटनेचे तालुक्यामध्ये तीव्र पडसाद उमटले. या घटनेच्या निषेधार्थ पाथर्डी बंदची हाक देण्यात आली होती. सकल ओबीसी समाज, सकल वंजारी समाज, गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान, लोकनेता महोत्सव समिती व दैवत फाउंडेशनच्या वतीनं बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये मुकुंद गर्जे, गोकुळ दौंड, दिलीप खेडकर, अरुण मुंडे, अर्जुन धायतडक, प्रतीक खेडकर, भाऊसाहेब शिरसाट, संजय बडे, गहिनीनाथ शिरसाट, हरिहर गर्जे, मृत्युंजय गर्जे, माणिकराव खेडकर, देविदास खेडकर, किसन आव्हाड, शिवनाथ गर्जे, विजय शिरसाट आदींसह मुंडे समर्थक सहभागी झाले होते.
आपल्या सर्वांच्या लोकनेत्या पंकजाताई यांच्याबद्दल काही चुकीच्या पोस्ट, अपशब्द व्हायरल केले गेले, त्याच्या निषेधार्थ आज आपण इथं शांततेत आलेलो आहोत. आणि यानंतर PI साहेबांना इथं बोलून याच्यानंतर जर असे काही प्रकार झाले तर आज आम्ही शांततेत आलेलो आहोत. इथून पुढच्या काळात आम्ही शांततेत तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला आमच्याकडे यावं लागेल शांतता टिकवण्यासाठी. म्हणून जर असे प्रकार झाले तर तालुक्यामध्ये शांतता राहावी म्हणून तुम्हाला आमच्याकडे यावं लागेल. ही वेळ येऊ देऊ नका, त्याच्यासाठी आज आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. मी आलेल्या सर्वांच्या मनापासून सर्व संयोजक, आपण सर्व संयोजक आहोत, याच्यात कुणीही नेता नाही. आलो तर समाजासाठी. इथून पुढच्या काळात आपण सर्वांनी एक कोणालाही कुठेही काही अडचण आली तर सर्वांनी हाक द्या, त्या हाकेला आपण सर्वजण हजर राहू. पण आपल्याकडून पण काही चुकीच्या गोष्टी होऊ देऊ नका, ही काळाची गरज आहे. जर आपण जर दुसऱ्यावर बोट ठेवत असेल तर लोकांनी आपल्यावर पण बोट ठेवायला नको. आपण पण सोशल मीडियावर काही कमेंट करताना त्या व्यवस्थित कराव्यात, ही सर्वांना कळकळीची विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.